जागतिक महिला दिनानिमित्त नेर येथील नगरपरिषद शाळा क्रमांक 2 मारवाडी चौक व निर्मल बन्सी लॉन येथे 4 ते 9 या कालावधीत महिलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी महिला बालकल्याण व नगर परिषद नेर यांच्या संयुक्त विद्यमाने विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत राजमाता जिजाऊ, गायिका लता मंगेशकर व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून उद्घाटन करण्यात आले. अभिनेत्री वर्षा उसगावकर हिने जोरीचा मामला मामाही थांबला या गाण्यानी प्रेक्षकांची मने जिंकली. यामधील विजेते स्पर्धकास रोख रक्कम, सन्मान चिन्ह व भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. स्पर्धेत सहभाग नोंदवण्यासाठी कुठल्याही स्पर्धकासाठी प्रवेश फी आकारण्यात आली नाही. यामध्ये नेर सुंदरी स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या स्पर्धकांनी नेव्ही ब्ल्यू किंवा पिंक रंगाचा वस्त्र परिधान करून यावे असे आवाहन आयोजकांनी केले. स्पर्धेत सहभाग नोंदविणाऱ्या महिला स्पर्धकांनी नेर नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सुनील जयस्वाल, महिला व बालकल्याण सभापती सरिता सुने, पाणीपुरवठा सभापती वैशाली मासाळ, नगरसेविका कविता भोयर, अर्चना वासनिक, महिला व बालकल्याण उपसभापती रुपाली शिंदे, नगरसेविका मीना पिंपळकर, शकिलाबी जफर खान, जरीना परवीन खान, माजी नगराध्यक्षा वनिता मिसळे यांच्याकडे नावे नोंदविली. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.